Good morning friends, GOSHT SAHYADRIच्या या लडाख सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आहे दिवस पाचवा. आपण आलो आहोत लुधियाना इथे. ऋषिकेश आणि अमित पाटील त्यांची बाईक लोड करतोय. चला तर मग आम्ही बाईक लोड करतो, त्याच्यानंतर आपण स्टार्ट करू प्रवासाला. तर आता आपण सगळं लोडिंग वगैरे करून इथनं लुधियानामधनं निघत आहोत. वातावरण एकदम थंड आहे. टेम्परेचर सध्याचं बावीस डिग्री आहे आणि आम्ही निघालो आहोत पटनी टॉपला. म्हणजे आज इकडे एवढी थंडी आहे तर पटनी टॉपला आमची वाटच लागणार आहे. लुधियानामध्ये पोहोचलो आहोत आपण. पठाणकोट एकशे पंच्याऐंशी, अमृतसर एकशे पंचावन्न. आपल्याला जायचं आहे पटनी टॉप, जे की जम्मू काश्मीरमध्ये आहे. ओ यार, इधर ट्रैफिक हो गई जाम यार, रिक्शे वाले बीच में रुका देते हैं रास्ते के. ओ जा तुसी जा, फुल करने सत्तानवे. सस्ता है यार तुम्हारे इधर पेट्रोल, हमारे इधर एक सौ दस है. महाराष्ट्र. काय लाईफ आहे यांची, पंजाबी कन्नडे वाले पंजाबी, वाह एकच नंबर. नशिबाने थट्टा आज मांडली, नशिबाने थट्टा आज मांडली, थेट काळज. हाँ?
सर्व्हिस खराब आहे, गाडी एक नंबर आहे गाडी.
सर अच्छा, वो दिखा रहा है क्या सर्विस? अरे दादा, ये गाडीला किती वर्ष झाली? ये गाड़ी को छह साल हो गए, छह साल हो गए.
ही पण दहाच हजार किलोमीटर चालली, ती पण दहाच हजार.
दहा कुठं सत्तावीस हजार. मित्रांनो, रॉयल एनफिल्डच्या शोरूममध्ये आम्ही थांबलो होतो. आमचे तिकडे तास ते दीड तास गेले. माझं चेन स्प्रॉकेट मी चेंज करून घेतलं, कारण पुढे डोंगरावर गेल्याच्या नंतर काश्मीरमध्ये प्रॉब्लेम नको व्हायला. आणि आता सध्या आम्ही पठाणकोट जवळ आहे, एक दहा पंधरा किलोमीटरवर पठाणकोट आहे. पठाणकोट सोडल्यावर लगेचच जम्मू काश्मीरची बॉर्डर आहे, लखनपूर बॉर्डर. तिथे आपण थांबणार आहोत, ब्रेक घेणार आहोत. इथं काय खाली नदी नाही काय नाही, तरी ब्रिज आहे, बहुतेक नदीच असावी. हा नदी आहे मोठी. पठाणकोट पोलीस, पठाणकोटची हद्द चालू झाली आहे याचा अर्थ. उधमपूर एकशे सत्याऐंशी, जम्मू बावीस, एकशे बावीस असेल, पठाणकोट बारा. फुल पाऊस चालू आहे मित्रांनो, आणि या पावसात आपल्याला लेह लडाखचा सफर करायचा आहे. खूप कठीण परीक्षा आहे आणि ते आपण त्या परीक्षेत आपण उत्तीर्ण होणारच, कारण आपली जिद्द चिकाटी ही खूप आहे.
फार जिद्दीने प्लॅन केला आहे आणि आपण तो पूर्ण करणारच आहोत. पुढे काय काय होतंय ते आपण नक्की बघत राहा या व्लॉगमध्ये. अभी तो शुरुआत है, दिल्ली अभी दूर है. Till now we have covered nineteen hundred kilometers from Pune. Now we are at Pathankot, Punjab, near Jammu and Kashmir border. तर मित्रांनो, आता आपण पठाणकोट सोडलेला आहे. व्हिडिओ शूट करत बसलो नाही कारण अ, अ, पाऊस पण होता भरपूर. आता समोर कठुआ नऊ किलोमीटर, जम्मू अठ्ठ्याऐंशी, श्रीनगर तीनशे सदतीस. थोड्याच वेळात मित्रांनो आपल्याला J and K Jammu and Kashmir लखनपूरची border ही येणार आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे मित्रांनो. प- दुसऱ्यांदा आयुष्यात मी स्वतःची गाडी घेऊन चाललोय दुसऱ्यांदा. खूप आनंद होत आहे खूप. आणि हा एक्सपिरियन्स जो आहे हो हा अविस्मरणीय एक्सपिरियन्स आहे. आयुष्यात प्रत्येकाने असा एक्सपिरियन्स घेणं गरजेचे आहे. प्रॉब्लेम भरपूर होतात मित्रांनो, असं समजू नका की बाईकवर चाललाय काय प्रॉब्लेम येणार नाही. आम्हाला आता आज दिवसभरात नाही म्हटलं तरी तीन ते चार तास आमचे वाया गेलेले आहेत. रॉयल एनफिल्डच्या शोरूम मध्ये थांबलो आम्ही, रोज घ्यायसाठी थांबलो, अं, पुन्हा आता मार्केटमध्ये पठाणकोटच्या मार्केटमध्ये थांबलो. पाऊस, त्यात पावसामुळे पूर्ण अंग एकदम ओलं पा चिकचिकीत झालेलं आहे. समोर डोंगर रांगा सुरू झालेल्या आहे. वा, काय नजारा आहे. जम्मू काश्मीरमध्ये आपण एंटर करतोय आणि आम्ही तीन वेडी मुलं, ऋषिकेश, अमित पाटील, तुषाल पवार, हे पुण्यातनं निघालेत बाईकवर. शक्यतो मला नाही वाटत कोण निघतं पुण्यातनं, मुंबईतनं, क्व- क्वचितच लोक निघतात. आणि ही आहे जम्मू जम्मू काश्मीरची आणि पंजाबची लखनपूर बॉर्डर. आता आपल्याला थांबणं गरजेचं आहे इथे. अरे हीच आहे बॉर्डर जे एन केची. हीच हीच ती गाडी आहे जी तमिळनाडूवरनं आलेली आहे. All India road trip Ladakh. Hello guys, so many people, हा two seven members. Okay, let's meet. तर आपण जम्मू काश्मीरच्या एंट्री गेटवर आलेलो आहे. ही सगळी जम्मू काश्मीरची एंट्री आहे. महाराजा गुलाब सिंग जे डोगरा डायनेस्टीचे फाउंडर होते आणि त्यांचे पुत्र जे होते ते हरिसिंग, अ, त्यांचं राज्य होतं जम्मू अँड काश्मीर पूर्ण ह्याच्यावर. हे आहेत अ, महाराजा गुलाब सिंग. आपण आता येऊन पोचलो आहे जम्मू काश्मीर आणि पंजाबच्या बॉर्डरवर. समोर तुम्ही बघू शकता, welcome to Jammu Kashmir. आणि आता इथनं पुढे आपली खरी जर्नी चालू होते. अवतार तुम्ही बघताय, पावसाचं वातावरण आहे, पूर्ण पाऊस पडतोय दिवसभर आणि आम्ही पूर्ण पावसात भिजत भिजत आम्ही इथपर्यंत आलोय. व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर कसं वाटतंय मित्रा ऋषिकेश?
एकदम भारी.
हा पहिल्यांदा अट्टहास.
याच्यासाठी तर केला होता अट्टाहास. ती पाच वर किती चार वर्षापासून याच्यासाठीच तर अट्टाहास चालू होता सगळा.
गेल्या ट्रिपला आम्ही अमित पाटील आणि मी सोबत होतो, आम्ही दोघांनी एकमेक समजून घेतला.
यावेळेस
पण आमच्या आता ह्या ट्रिपमध्ये ऋषिकेश ऋषिक आमना जरा मला बोलू दे, माझा ब्लॉग आहे का तुझा ब्लॉग आहे?
ऋषिकेश ऍड झालेला आहे. मला नाही बोलायचं. <laughs>
ऋषिकेशच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला एक चांगला म्हणजे नाही का प्रवास होतोय. आम्हाला म्हणजे वेळोवेळी चांगले सल्ले आणि मार्गदर्शन मिळत आहेत. त्यामुळे मला खूप मला म्हणजे असं काय म्हणतात त्याला, एक चांगला मार्गदर्शक मिळाल्यासारखं वाटतंय आणि आम्ही त्याचं ऐकतो.
ऋषी ज्ञान ऋषी ज्ञान मिल रहा है उससे, ऋषी ज्ञान.
ऋषी ज्ञान मिळ रहा है आणि नावातच ऋषी आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही, ऋषी लोकांचा ऐकायचंच असतं. आणि आपण आता एंट्री करत आहोत जे एन के मध्ये. ही आहे जे एन केची बॉर्डर, टोल नाका. Welcome to Jammu Kashmir, Jammu and Kashmir. Jammu नव्वद, कटरा एकशे अडतीस, उधमपूर एकशे पंचेचाळीस, श्रीनगर तीनशे ऐंशी. आता इथनं डोंगर चालू होतील मित्रांनो. आतापर्यंत आपल्याला एकही रायडर दिसला नाहीये. आपण सर्वात पहिले चाललो आहोत या सीझन मध्ये. दोन दोन फोर व्हीलर दिसल्या, एक आमची भोसरीतली आहे, आता ते ओळखीचे झाले चांगले, आणि एक तमिळनाडूची दिसली. त्या व्यतिरिक्त बाहेरच्या कुठल्याच दिसल्या नाही आपल्याला. बघू आता पुढे कोण कोण भेटतंय. सध्या आपण जम्मू डिस्ट्रिक्टमध्ये आहे आणि पटनी टॉपसाठी आपण निघालेलो आहे. आता वाजले आहे संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा आणि ऋषिकेश फर्स्ट टाइम आल्यामुळे आणि आम्ही सेकंड टाइम, असं आमचा विचार आहे की थोडं आपण खालीच कुठेतरी संध्याकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत ब्रेक घेऊ आणि खालीच खालीच राहू, कारण उजेडाचा वरती जाण्याचा अर्थ आहे रात्री प्रवास करणं काही योग्य नाही आहे. त्यामुळे आमचा विचार आहे इथंच जम्मूमध्ये खाली कुठेतरी राहू आणि उद्या सकाळी आपण पटनी टॉपसाठी स्टार्ट करू. बघू आता.
हे दोघं रॉकेट लावल्यासारखे पळतात आहे का, पळवतात आहे गाडी. आणि आपल्या गाडीवर एवढा लोड आहे. समोर आहेत इंडियन आर्मी मिलिटरीच्या गाड्या. जम्मू काश्मीरच्या बाउंड्रीमध्ये एंटर केल्याच्या नंतर एक पंचवीस ते तीस किलोमीटरवर हा जो फाटा येतो मानसर उधमपूर, आणि स्ट्रेट गेला की जम्मू आहे, जम्मू सिटी. आणि इथनं राईट फ्लायओव्हर आहे एक, फ्लायओव्हरच्या वरती नाही टाकायची आहे, खालनं टाकायची आहे. इथनं राईट मारल्याच्या नंतर आपल्याला उधमपूर, मानसर, पटनीटॉप, श्रीनगर, अनंतनाग, पहलगाम या ठिकाणी जाता येते. म्हणजे पूर्ण श्रीनगरसाठी जाण्यासाठी हा पहिला फाटा आहे. पुढून जम्मूवरनं देखील आहे. आणि इथनं पूर्ण घाट सेक्शन चालू होतं. हा सगळा घाट सेक्शन आहे. ही श्रीनगरची एंट्री आहे असं म्हणता येईल. मनसार लेक म्हणून जागा आहे, त्या जागेच्या इथे आपल्याला स्टे करायचा आहे, मनसार लेकच्या इथे. आणि उद्या सकाळी आपल्याला पटनीटॉपसाठी निघायचं आहे. आणि मला प्रबळ इच्छा आहे की ऋषिकेश फर्स्ट टाइम आला आहे तर त्यांनी पटनीटॉप स्किप करू नये, कारण पण पुन्हा पुन्हा येणे होणार नाही. इथं आलाच आहे तर पटनीटॉप करूनच जाणे. आणि डोंगराची आवड तर आपल्याला आहेच, त्यामुळे पटनीटॉपला हजार वेळा किती वेळा, अरे वा काय सुंदर झाड आहे, किती वेळा जरी नेलं तरी आपल्याला बोर होणार नाही. ऋषा वर बघ वर, रस्ता बंद आहे, रस्ता लँडस्लाईड झाले, लँडस्लाईड, रस्ता बंद आहे. असे मस्त मस्त डोंगर चालू झालेले आहेत आता. कृपया अपनी सीट की पेटी बांध के रखिए, यहाँ से आपको देखने मिलेगा जम्मू एंड कश्मीर का विहंगम नजारा. इथून पुढे आपल्याला आपल्या चॅनलवर फक्त जम्मू अँड काश्मीर काश्मीरचे चांगले चांगले नजारे बघायला मिळतील. त्याच्यामुळे म अर्ध्यातच व्हिडिओ बघू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. याच्यानंतरचे व्लॉग पण बघा, याच्या आधीचे पण बघा. असे नवनवीन व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येतो, त्या व्हिडिओजला न्याय द्या. ऋषिकेश, आपण आलो आहोत जम्मू काश्मीरमध्ये. आपल्याला पटनीटॉप स्किप करायचं नाही, कारण तू पहिल्यांदा येतोयस आणि मस्त जागा आहे बघण्यासारखी. आणि आता एक छोटीशी आपली चहाची काय बोलतात त्याला,
इव्हिनिंग ब्रेक झाला.
इव्हनिंग ब्रेक, हाय टी घेतल्याच्या नंतर आपण कूच करत आहोत मनसार लेक. मनसार लेकच्या इथे रूम घेऊ मस्तपैकी आणि आज तिथे स्टे करू आणि सकाळी पटनीटॉप बघू. ठीक आहे, चलो.